जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरून घेतलेला आहे, परंतु आपल्याला पीक विमा येण्यासाठी आपल्याला ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबरपर्यंत आपल्याला ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. ती ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेली आहे. तो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण ई पीक पाहणी कशी करायची या संदर्भातील माहिती पाहूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला ई पीक पाहणी ॲप आपल्याला ओपन करून घ्यायची. केल्याच्या नंतर आपल्याला स्क्रॉल बटनवर क्लिक करा आणि येथे आपला महसूल निवड करा. येथे आपण छत्रपती संभाजीनगर निवड करून समोरील बटनवर क्लिक करा आणि येथे लॉग इन पद्धत म्हणजेच शेतकरी म्हणून लॉग इन करा या बटनवर क्लिक करा आणि येथे आपल्याला लॉग इन व नोंदणी करा या बटनवर आपल्याला नोंदणी करा या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर येथे आपल्याला शेतकऱ्याचे संपूर्ण नाव टाकून घ्यायचे. नाव टाकून घ्या आणि आपल्याला येथे आपला मोबाईल नंबर टाकून घ्या आणि सं संकेतांक पाठवा या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी येथे भरून घ्या. ओ टी पी भरल्याच्या नंतर नोंदणी करा या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर युजर रजिस्टर सक्सेसफुल अशा प्रकारे नाव येते. आपल्याला लॉग इनवर डबल यायचे आणि आपला येथे मोबाईल नंबर टाकून संकेतांक पाठवा या बटनवर क्लिक करा. डबल एकदा आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येतो. ओ टी पी आल्याच्या नंतर ओ टी पी आल्याच्या नंतर ओ टी पी टाकून घ्या आणि लॉग इन या बटनवर क्लिक करा. मित्रांनो, क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे डॅशबोर्ड दिसेल. लॉग इन केल्याच्या नंतर खातेदाराचे नाव यावर क्लिक करा. तर आपल्याला येथे नवीन खातेदार यावर डबल क्लिक करा आणि नवीन खातेदाराची संपूर्ण माहिती भरून घ्या. आपला जिल्हा निवड करा. जिल्हा निवड केल्याच्या नंतर आपल्याला आपला तालुका निवड करायचा, आपले गाव निवड करा. निवड केल्याच्या नंतर समोरील बटनवर क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला खातेदार निवडा. आपल्याला आपला गट क्रमांक किंवा आपले नाव, आपले आडनाव, आपले पहिले नाव किंवा आपला होल्डिंगचा नंबर टाकून आपल्याला येथे आपले नाव निवडता येते. तर मी आता गट क्रमांक टाकून खातेदार निवड करतो आणि शोधा या बटनवर क्लिक करा. खातेदार निवडा या बटनवर क्लिक करा आणि आपले जे खातेदार आहेत त्यातील आपल्या खातेदारावर क्लिक करून समोरील बटनवर क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला नोंदणी अर्ज म्हणजेच खातेदाराचे नाव आणि खाते क्रमांक तीनशे चार ही तपासणी करा आणि समोरील बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा खाते क्रमांक सर्वेक्षण यशस्वीरित्या नोंदणीकृत झालेला आहे आणि ठीक आहे या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला येथे पुन्हा पाठीमागे येईल आणि खातेदार निवडा यावर क्लिक करा. येथे आपल्याला खातेदाराचे नाव यावर क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर समोरील बटनवर क्लिक करा आणि अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. तर आपल्याला येथे पीक माहिती नोंदवा या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पीक माहिती नोंदवा याचा फॉर्म ओपन होईल. आपल्याला येथे खाते क्रमांक निवड करून घ्यायचे. निवड केल्याच्या नंतर आपल्याला आपला गट क्रमांक दाखवेल. गर-, गट क्रमांकामध्ये एकूण जमीन किती, पोट खराब जमीन किती आणि हंगाम. हंगाम आपल्याला येथे खरीप निवड करायची, कारण आपल्याला सोयाबीनचा पीक पेरा लावायचा असल्यामुळे खरीप निवड करा. पिकाचा वर्ग यावर क्लिक करा आणि येथे आपल्याला निर्भय पीक यावर क्लिक करा. यामध्ये आपल्याला सोयाबीनचा प्रकार पाहायला मिळ-, मिळतो. येथे आपल्याला पीक या बटनवर क्लिक करा आणि पिकाची किंवा झाडाची नावे यामध्ये आपल्याला सोयाबीन निवड करायची आणि जर आपल्या जर पूर्ण क्षेत्र असेल तर पूर्ण क्षेत्र यावर बटनवर क्लिक करा किंवा जर आपण कमी क्षेत्र भरला असेल तर येथे क्लिक करून आपण आपली जमीन कमी करून भरू शकता मित्रांनो. आणि आपल्याला जलसिंचनाचे साधन आपल्याला विहीर, तलाव, बोर, विहीर अशा प्रकारे जे सिंचन आहे त्याप्रमाणे आपण सिंचन प्रकार निवड करून घ्या. सिंचन पद्धती आपण कर कशा प्रकारे भिजवतो, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन, तर आपण येथे निवड करून घ्या आणि आपल्या लागवडीचा दिनांक टाकून घ्या मित्रांनो. जे आपली पेरणी झालेली आहे तो महिना आपल्याला येथे निवड करायचा. निवड केल्याच्या नंतर पुढे जा या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड दाखवेल आपल्याला. इथे
येथे आपल्याला जमिनीचा गट क्रमांक अशा प्रकारे दाखवतो. तर मित्रांनो, आपल्याला पुढे जा या बटनवर क्लिक करायचे. केल्याच्या नंतर येथे आपल्याला दोन फोटो काढून घ्यायचा आपल्या शेतामध्ये उभं राहून. दोन फोटो काढून घ्या.
व खालील राईट बटनवर क्लिक करा. वरील सर्व माहिती तपासणी करा व पुढे जा बटनवर क्लिक करा. सबमिट केल्याच्या नंतर आपल्याला पिकाची माहिती पहा यावर बटनवर क्लिक करा व इंटरनेट अभावी अपलोड जर झाली नसेल तर होमवर या आणि अपलोड या बटनवर क्लिक करा. आपला पेरा लागला का नाही हे पाहण्यासाठी आपल्याला मित्रांनो होमवर यायचे आणि गावाचे खातेदार पीक पाहणी यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे येथे यादी दाखवते आणि आपले जर हिरव्यामध्ये नाव दाखवत असेल तर आपला पेरा लागलेला आहे मित्रांनो असे समजून जा. आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.